महात्मा गांधी स्वातंत्र्याच्या संघर्षात होते आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आजारी पडल्या आणि त्या आजारी पडल्याच्या नंतर त्यांना पुण्यात आणलं गेलं. गांधीजी त्यांच्यावर राहिले आणि त्यावेळेला सुचवलं गेलं की कस्तुरबाची तब्येत जर सुधारायची असेल तर आधी काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी घेण्याचा सल्ला गांधीजी दिला. आणि हा सल्ला देत असताना एक नवीन औषध या ठिकाणी तयार होण्याची आवश्यकता आहे ही भूमिका गांधींनी मांडली. आणि ते नवीन औषध म्हणजे पेनिसिलिन. पिंपरीचा पेनिसिलिनच्या निर्मितीचा विभाग या ठिकाणी सुरू करा हा सल्ला गांधींनी दिला. आणि त्या काळामध्ये हा कारखाना पेनिसिलिनची फॅक्टरी हिंदुस्थान अँटीबायोटिक्स ही या ठिकाणी निघाली आणि कसबेकर नावाचे एक गृहस्थ वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी या कारखान्याची उभारणी केली आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम पिंपरी चिंचवड ही औद्योगिक नगरी झाली.